बातमी आहे पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून. तर माजी आमदार प्रशांत परिचारक आणि त्यांच्या गटानं विधानसभेची आगामी निवडणूक लढवण्याचे स्पष्ट संकेत दिलेत. परिचारक गटानं मेळावे आणि दौरे करून मतदारसंघातील परिस्थिती जाणून घेतली आहे. त्यातून प्रशांत परिचारक यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी हाती घेऊन निवडणूक लढवावी असा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला. तसंच परिचारकांच्या अत्यंत विश्वासू पदाधिकाऱ्यांनी बार्शीत जाऊन शरद पवार यांची भेट घेतली. त्यामुळे परिचारकांच्या कार्यकर्त्यांचा आग्रह तुतारीकडे असला तरी प्रशांत परिचारकांच्या मनात नेमकं काय आहे याची उत्सुकता आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे विधानसभेचे सर्व अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर मतदारसंघातील सर्वच नेत्यांकडून तयारी सुरू आहे. विद्यमान आमदार समाधान आवताडे हे निवडणुकीसाठी पुन्हा इच्छुक आहेत. त्यामुळे भाजपच्या तिकिटासाठी आवताडे यांच्याबरोबरच प्रशांत परिचारक, विठ्ठल साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील हेही स्पर्धेत आहेत. पंढरपूरमध्ये महायुतीकडे अनेक प्रबळ इच्छुक उमेदवार आहेत. प्रशांत परिचारक गटानं गेल्या महिन्यात पंढरपूर मतदारसंघातून मेळावे घेत राजकीय चाचपणी केली आहे. त्या मेळाव्यात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी प्रशांत परिचारक यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून तुतारी चिन्हावर विधानसभेची निवडणूक लढवावी असा आग्रह धरल्याचं दिसून येत आहे. असं असलं तरी प्रशांत परिचारक यांनी मात्र त्याबाबत कोणतीही वाच्यता केलेली नाहीये. ज्येष्ठ नेते शरद पवार हे गेल्या आठवड्यात बार्शीच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी प्रशांत परिचारक यांच्या कट्टर समर्थकांनी बार्शीत जाऊन पवारांची भेट घेतली. परिचारक यांच्याकडून उमेदवारी संदर्भात चाचपणी सुरू आहे की काय अशी ही चर्चा त्या भेटीनंतर होतीये. एकंदरीतच पांडुरंग परिवारातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या मनात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून परिचारक यांनी तुतारीवर निवडणूक लढवावी असा आग्रह असला तरी परिचारक यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याबाबतचा अंदाज त्यांनी अजूनही कुणाला लागू दिलेला नाहीये. त्यामुळे कार्यकर्त्यांचा आग्रह मान्य करून परिचारक तुतारी हाती घेणार की भाजपकडून न्याय मिळेल या प्रतीक्षेत राहणार याची उत्सुकता वाढलेली आहे.